हा, दे. केव्हाची तलप लागली.
घ्या, सकाळपासून दुसरा कप चहा आहे हा, आता आता अजिबात मिळणार नाहीये.
ठीक आहे.
काय रे?
अरे अरे, सकाळी सकाळी कुठे निघाला तुम्ही?
देवळात जाताय का?
नाही.
नाही, देवळात नाही. आम्ही आधी जिथे राहायचो ना चाळीत, तिथे ते संदेश दादा होते बघ, त्यांच्याकडे चाललो.
हो, त्या प्रीतीताई आहेत ना, त्या गरोदर आहेत. त्यांना जाऊन भेटावं, विचारपूस करावी असं आम्हाला वाटलं.
बरोबर, या जाऊन या.
हो, येतोय.
बरं, या जाऊन या.
चल.
चल, धन्यवाद. हा, दोन चहा दिले.
बर.
सकाळ सकाळी कुठं गेले ते दोघं? पाठलाग करायला हवा या दोघांचा.
ए पद्मिनी, थांब थांब. पद्मिनी, अगं काय अशा का उड्या मारतेस कांगारू सारख्या?
हे ते डोहाळे डोहाळे लागले ताई मला म्हणून.
डोहाळे?
हा.
अगं डोहाळे असे?
हो. ते हे बघा, हे आहेत ना, हे असं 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 असं
पद्मिनी, पद्मिनी, थांब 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 पद्मिनी. अगं हे कुठले तुझे डोहाळे उड्या मारायचे?
अहो, तुम्हाला काय सांगू आता, मला नाही असं उड्या मारत मारतच असं घरभर फिरावं असं वाटतं. तुम्हाला दाखवू पुन्हा?
नाही नाही नाही, नको दाखवूस पद्मिनी, नको दाखवूस. बापरे, इतक्या वर्षात एखाद्या गरोदर बाईला हे असे तुझ्यासारखे डोहाळे लागलेले मी कधीच बघितले नाहीयेत. पहिल्यांदाच बघते मी. हे बघ, तुला तुला कुठली कसरत करायची आहे का?
नाही.
नाही नाही नाही, मी काय म्हणते, मी तुला एक छान व्यायामाचा प्रकार दाखवते. हा हा.
नाही नको, कशाला, हे बेस्ट आहे की.
नाही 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 नाही, मी तुला छान व्यायामाचा प्रकार दाखवते, तो तू कर. तू ये, मी तुला तो प्रकार दाखवते. ये लवकर ये, माझ्या मागे ये, ये लवकर.
जरा शांत बसत नाही मसनी, मला बी बसू देत नाही.
ये लवकर.
आले आले.
दादा, काही दिवसांपूर्वी इथे तुमच्या दुकानाच्या समोरच एक ऍक्सिडेंट झाला होता.
इथे नाही झाला ऍक्सिडेंट.
सांगा, ह्याच बाई होत्या का?
हो.
माणूस हा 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 होता.
हाच माणूस होता.